नमस्कार मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज तो दिवस ठरला पार्टीचा. आज पार्टी करायची म्हणजे करायचीच. चला तर मग आम्ही लागलो पार्टीच्या तयारीला. भाऊनं उबडा तांब्या घातल्या आणि त्यावरती सगळं मटेरियल कापून घेतलं. भाऊचा तो विषयच वेगळा भावनो, लईच भारी बघा की. आणि समोर पार्टी आमची कशा प्रकारची चालू आहे ते तुम्हाला मी सर्व दाखवतो. चला तर मग पाहूया. हे पहा भाऊन पाहू शकता, हे कोथिंबीर, हे मिरच्या, हे टमाटर, हे आलू आणि हे अद्रक.
ते वांगी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भावानं सगळे पदार्थ आपण हे कापलेले आहेत आणि मसाला ते याच्यामध्ये आहे. आणि आपला हे मित्र मागे राहिला होता, आत्ताच आलेला आहे. तांदूळ कशा प्रकारे आणले या मित्रांनो,
लांब लांब आणले तर अर्ध्यातून कापायचे आता.
असं का भावानं?
कुछ भी.
हे मसाल्याची पुडी आणलेली आहे, गरम मसाला. त्यानंतर काय आणलं, हे बिर्याणी मसाला.
लवर नको. लवर काय उठल्या उठल्या आलो इकडे.
त्याच्यानंतर अजून याच्यामध्ये काय आणलं रे भावानं?
उठल्या उठल्या लवर आलो.
याच्यामध्ये शेंगदाणे आणले असं वाटते.
नाही बंद पडला.
हे पहा भावानं, शेंगदाणे आणले, हे तुम्ही पाहू शकता.
का बंद पडला?
हे पहा. त्यानंतर याच्यामध्ये हळद आहे भावानो.
होळू कॉलेजला गेलं नाही का? होळू कॉलेजला काय मग
सुट्टी आहे ना
त्यानंतर याच्यामध्ये
उद्या असेल आता.
आहे का?
याच्यात काय रे, नमक.
झालं नाही.
नमक आहे भावानो, मेन नमक, ज्याला आपण मीठ म्हणतो. हे भावानो पहा,
बरं. पण निघाला दुसरं.
हॅलो,
हे लसण भावानो. अबे एवढू सात लसण आणला का? ए
अद्रक आहे ना, अद्रक.
हे पहा भावानो, आता अद्रक आणि लसण आणलं, त्याच्यामुळे मित्रांनो काय केलं, लसण कमी आणलेलं आहे, कारण त्याच्या शेतामध्ये लसण नव्हता भावानो.
हॅलो, गावातले तर बघ ना तरी.
गावाच्या बाहेर कोणी बघ
हे भावानो तिके आहे पहा. हे भावानो तांदूळ आणले. हे आपली माचीस, लहानपणी आपण याच्यामध्ये खेळत होतो बघा माचीस. हे पहा भावानो, सगळे पदार्थ आपले रेडी झालेले आहेत.
होत नाही चांगली बिर्याणी नको.
आपले भाऊ आले आहेत.
पण नाही रे कसं आहे बिर्याणी करायची नाही रे, बिर्याणी जमत नाही कोणाला.
हे पहा, सर्वात मोठे भाऊ, हे पहा आपल्या पार्टीतले मोठे भाऊ. तर नियोजन खिचडीचं आपण केलेलं आहे.
एकदा केली ती दम बिर्याणी दम यो यो ब्लॉकवर बघू ना काय टाकायली.
आता सगळेजण त्याच्या तयारीला लागले आहेत. ठीक आहे,
तांदूळ काय टाकलं तिथं?
टाकून दे, टाकून दे, टाकून दे.
तिखट होते.
एकच एकच पुढे टाक, दोन नको.
टाकलं टाकलं ना टमाटा पता आहे तीस पान म्हणायला. वीस पत्ता टाकला का? टाकला टाकला म्हणून टाकला टाकला. हे होता हे पॅकिंग
ते उद्या गेले ना.
अच्छा, ते कागद घेऊन दोन तीन घे मिठाचं.
अशा प्रकारची झाली भावना आमची खिचडी. खिचडीचा कलर पाहून तुमच्याही तोंडाला पाणी येत असेल. त्यानंतर भावना इकडे तिकडे पाहिलं भावना, मोठे मोठे चांगले कांदे अशा प्रकारचे घेतले. मग विषय काय, कांदा आणि खिचडी म्हटलं तर कसं वाटते भावनो. त्यानंतर प्लेटमध्ये कांदा खिचडी ठेवली आणि सोबत भावनो अशा प्रकारची थम्सअपची बॉटल. पहा तुम्हाला कसं वाटते, नजारा कसा वाटतो भावनो, एकदम भारी. आम्ही सगळेजण गोल बसलो आणि सगळ्याच्या प्लेटमध्ये एक एक कांदा होता. प्लेट म्हणजे आपली पत्तरवाळी भावनो, शेतामध्ये काय राहते, पत्तरवाळीवर कांदा आणि खिचडी आणि सोबत एक थम्सअपचा ग्लास. आमची पार्टी तुम्हाला कशी वाटली भावनो कमेंट करून नक्की सांगा.